श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिके माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी त्यावरुनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तकाभोवते चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एक सुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन, इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभिधाम भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसुर, धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांछन घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्ते ऐसी लागिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघाशी झाले नंदन. शिवभक्त उपजताची, राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम. सावधान शिवध्यानी, बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती ना आवडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेविविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर, नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण, सर्व अलंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण, भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य, पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान, यास का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण, सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषणे लेवविती, ते सवेची ब्राह्मणासी अर्पिती, घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत, परिते न सांडिते आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त, म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र, घरासी आला पराशर, सवे वेष्टीत ऋषीचे भार, अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता, त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता, जो वशिष्ठाचा नातू तत्वता, राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार, तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृक कैवारे समग्र, जाळिले सत्र करुनिया. जनमेजये सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येच राहाविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावून क्षण मात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुकयोगिंद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार, घरा आणला जाणोनी. राव प्रधान सामोरी धावती, साष्टांग नमुनी घरासी आणती, षोडोपचारी पूजिती, भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी, राव विनवी कर जोडुनी. म्हणे दोघे कुमार रात्रंदिनी, ध्यान करती शिवाचे. ना आवडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अनुमात्र, भाषण न करती कोणासी, इंद्रिय भोगावरी नाही भर. ना आवडे राजविलास अनुमात्र, गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हास गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती, दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयासी, नाही कोठे शोधिता. यावरी शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुज सांगतो. पूर्वी हे काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम, महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्नपर्यक राजस.
चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजघरी बहुवसे दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक म्हणी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपले जे का नृत्यागार तेथे शिवलिंगे स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेथीच बांधी प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकते दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यासी घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागोन सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली तेथवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण येरी होऊन आनंदघन नेम करी तयासी पृथ्वीचे हे मोल कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाले मी. तयाशी ते मानले. सवेच त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले न जाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन.
महाकठीण व्रत माझे येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करिता शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांच्या आज्ञे करुणी नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडोनी एकची हाक झाली. तीच सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालोनी कंठपाश त्यांचे काढूनी. कुकुट मर्कट दिधले सोडूनी गेले पळोनी वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुझ करी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग om namah shivaya म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन. हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून. उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदयाचळी. तैसा प्रकटला कपाळ मौळी दशभुज पंचवदन चंद्रमौळी. संकटे पाळी भक्ता ते माथा जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर. भयंकर महाजोगी चंद्रकला तयाचे शिरी. नीलकंठ खटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांघुरला नेसलासे व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडाचे हार सर्वांगी वेष्टिती फणीवर. दशभुजा मिरविती वरचे वरी कंदुक झेलित. तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात महानंदेशी झेलून धरित. हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पाहुनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरत तरुची वने अपारे सुरभीचे बहुत खिल्लारे. चिंतामणीची धौलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. ही कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमार दोघे निःशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पुण्य पूर्वे करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लावतील बहुतास उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुस घाली लोटांगण. म्हणे इतुकेनी मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांग यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस. प्राणाहुनी आवडे बहु तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै प्रत्यय सदृश बोलावे वचन. ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया ना करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळुनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे करुनिया हाहाकार. वक्षस्थल पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते तै नव्हता मायामय विकार. केवल ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर. अहं ब्रह्मा म्हणोनिया ते दोन्ही माया सत्य तेथुनी झाले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टी करता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विदिशी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणजे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहु वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवत्रयी असेना. बहुत करी त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण.
किती म्हणूनि वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्र नगर. पास सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसोन. अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष. वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी आयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी दूत त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगशी ते बोलावून. आताची आणितो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यास वमनाहून नीचपूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्ये चालू न देती मित्र रथत किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण वैसला व्यासपिता घेऊन सहस्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरधुनीचे सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनिले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस. सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन बलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावधान केला राजनंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खादी रांगारा सारिके. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष आले धावून तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तम संवारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडुनी बंधन. या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले तै. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंद अश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे. देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर. डंका गर्जे अवघ्यात थोर. मुखद्वयाची महासुस्वर. मृदुंग वाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर. शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर. सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी. नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभिवंत. अलंकार दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे. मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे. मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत. म्हणून सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षदा. विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी. किम काशी क्षेत्रावरी स्वरधुनी. किम श्वेतोत्पले मृडानी रमण लिंग अर्चिले. किम नै दैवास सापडे चिंतामणी. क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादी कयाधु हृदयरत्न. शिष्य जे ज्याचे त्रिभुवनी जाण. वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कला प्रवीण निर्मळ. चतुर्दशा विद्या करतला मळ. ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे पाडील शक्रादिका. तो नारद देखुनी तोची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण. ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारी पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिन्ही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूशी पुसू लागला. शिवदूत ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चयी. तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तो द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्य निरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडुनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीत असे. शतरुद्रा करिता विशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो तेथीच झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. ते भद्रसेन आख्यान जे पढती त्याशी होय आयुष्य संतती. त्याशी काळ न बाधे अंती वंदून नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पढता घडे पुण्य. केले असेल अभक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसून त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करून राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान. की महाकल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधी ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशिळे हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याच्या पंक्तीस. त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्यांच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोद सज्जन अखंड एकादशोऽध्याय गोडहा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.